बोलेल आणि जे काही आरोप अ, तुम्ही लावताय त्या संदर्भात स्पष्टीकरण देईल.
ते मुळात पहिले विषय असा आहे की पहिली गोष्ट तर आपल्या सगळ्यांचे आभार, सर्व महाराष्ट्र सैनिकांचे आभार, सर्व पक्षीय नेत्यांचे आभार. काल ही घटना घडल्यानंतर अनेक लोकांनी, विविध पक्षातल्या लोकांनी मला फोन केले, प्रत्यक्षात मला भेटून गेले, माझी चौकशी केली आणि सर्वच म्हणजे महाराष्ट्र सैनिक असतील, पूर्ण महाराष्ट्रातले लोक असतील, अनेक असंख्य फोन येऊन गेले, सगळ्यांनी चौकशी केली. त्याबद्दल सर्वप्रथम या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. माझ्याबद्दल जे प्रेम व्यक्त त्यांनी केलं त्यामुळे मी खूप खूप या सगळ्यांचा ऋणी आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं काही चौकशी झाली त्या सर्व पक्षामध्ये तुम्ही त्यांना सांगितलं.
मला वाटतं ते मला ओळखत नाहीत असं म्हणाले, त्यामुळे चौकशी करण्याचा प्रश्न येत नाही. ओळखीच्या माणसाची आपण करतो चौकशी.
चार पैकी दोन आरोपींना जे
नेमकं काय झालं होतं
तुम्ही
आहे.
संदीपजी?
तुम्ही तुम्ही बोला ना, तुम्हाला जे काही कालच्या घटनेबद्दल बोलायचं ते बोला.
नेमकं काय झालं होतं हल्ल्याची? एकंदरीत घटनाक्रम सांगा.
नाही, मुळात असं आहे, काल सकाळी मी नेहमीप्रमाणे आपण सगळेजण भेटता, मला सकाळी शिवाजी पार्कला जेव्हा वॉकला गेलो त्यावेळेला वॉकवरनं जात असताना शिवाजी पार्क रोड नंबर पाचच्या इथलं जे शिवाजी पार्कचं गेट आहे तिकडनं मी पुढे चाललो. अचानक पाठीमागे कोणीतरी माझ्यावर स्टंपनी वगैरे हल्ला केला किंवा काय वार केला आणि त्याच्यानंतर मला कळलं नाही की मला पहिले सुरुवातीला असं वाटलं की सीजनचा बॉल वगैरे शिवाजी पार्कला खेळतात तो लागला की काय. मग मी जेव्हा पाठीवरून बघितलं तेव्हा एक माणूस स्टंप घेऊन माझ्या डोक्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता. अनाहूतपणे माझा जो उजवा हात आहे तसं वर झाला आणि मी तो दांडा पकडण्याचा प्रयत्न केला तिकडे, पण तेवढ्यात अजून बाजूला जो होता त्यांनी माझ्या पायावर मारलं, त्यामुळे मी खाली पडलो आणि मग ते मारा त्यांनी चालू केलं असताना मी हाताने पकडण्याचा प्रयत्न केला पण माझ्या हातावर त्यामुळे ते आला तो आणि काय डोक्यावर मारायचं होतं का कुठे मारायचं होतं मला माहीत नाही, पण तेवढ्यात त्याच्यानंतर बरीचशी लोकं धावत आली, त्यांनी लोकांना दम देण्याचा प्रयत्न केला, पण लोकं जशी अंगावर यायला लागली तसं तो ते दोन चार लोकं होते ते पळून गेले.
थोडा
तू पुढे ना.
हा, ते पुढे घेतला मी. पुढे.